नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर आदिवासी विभागाची सुधारित जाहिरातीची आपण वाट पाहत होतो, तर आजच्या तारखेमध्ये या ठिकाणी त्यांनी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. सविस्तर माहिती पाहणार आहोत, जागा वगैरे कशा आहेत आणि अर्ज वगैरे सर्वात महत्त्वाचं कधीपासून सुरू होणार आहेत, यामधून क्लिअर होऊन जाईल. तर या ठिकाणी जे आहे ते गट ब आणि कचं आहे, सर्वांना माहीत असेल. पाच ऑक्टोबर म्हणजे आजच्या तारखेमध्ये म्हणजेच उद्या प्रसिद्ध होणार आहे. आज चार आहे. तर त्यासोबत पहा या ठिकाणी सगळे जे संवर्ग होते A to Z as it is जशाच तसे संवर्ग आहेत. फक्त याच्यामध्ये बदल काय झालं, जागामध्ये बदल झालं आणि ऑनलाईन वगैरे अर्ज वगैरे तुम्हाला बारा ऑक्टोबरपासून या ठिकाणी करता येणार आहे दोन नोव्हेंबरपर्यंत. तर लक्षात असू द्या, असा हा कालावधी आहे. बाकी ॲज it is जशाच तसं सगळी पदे आहेत. याच्यामध्ये थोडंफार जे संवर्ग आहे त्याच्यामध्ये जे वाढलेलं संवर्ग आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. बाकी सगळं ॲज it is थोडंफार बदल करण्यात आलेला असेल, ती व्यवस्थित पाहून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, याच्या टेस्ट वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि ऑलरेडी आपण ब आणि कची प्रश्नपत्रिकासुद्धा अपलोड केलेली आहे, त्यामुळे ती काळजीपूर्वक पहा. प्रश्नांचं डिफिकल्टी लेवल पहा आणि ॲज it is प्रश्नांचं त्याच डिफिकल्टी लेवलचं आपल्याकडे स्टडी मटेरियल आहे. अवश्य तुम्ही बाय करून घ्या, खरेदी करून घ्या. खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, सगळी माहिती तुम्हाला आमची टीम तुम्हाला प्रोव्हाइड करेल. पाहून घ्या, A to Z as it is जशाच तशी माहिती या ठिकाणी तीच आहेत. पदे वगैरे पदेमध्ये काही चेंज झालेलं नाही, फक्त आरक्षण वगैरे जागा वगैरे यामध्ये थोडाफार बदल झालेला आहे. बाकी काही डाऊट असेल कोणत्याही पदभरती संदर्भात किंवा या संदर्भात तर अवश्य तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला सविस्तर उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आहे, सगळ्या पदांची शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आहे. पी डी एफ मी प्रोव्हाइड करत आहे टेलिग्रामला. व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की तुम्हाला त्याची एक शॉर्ट नोटिफिकेशन यावी म्हणून. तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जो काही सिलेबस आहे ॲज it is तशाच सिलेबसची आपल्याकडे प्रश्नपत्रिका आहेत. म्हणजे एकूण दोनशे गुणांची प्रश्नपत्रिका आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये पन्नास म्हणजेच इंग्रजी वगैरे जे आहेत ते तशाच पद्धतीचे असणार आहेत. पाहून घ्या, सगळी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर सविस्तर व्यवस्थित पाहून घ्या. तुमची बहुपर्यायी एक्झाम असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी तुमची परीक्षा असेल वगैरे वगैरे. त्यासोबत पंचेचाळीस टक्के प्राप्त करणे आवश्यक राहील, म्हणजे क्वालिफाईंग मार्क वगैरे. त्यासोबत कॅम्प्युटर बेस्ड असेल सी बी टी वगैरे एक्झाम. त्यानंतर वस्तुनिष्ठ परीक्षा बहुपर्यायी असेल, प्रत्येक प्रश्नास दोन गुण असतील असं त्यांनी म्हटलं, म्हणजे शंभर प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. तर अशा पद्धतीची आहे, व्यवस्थित पाहून घ्या. काही डाऊट असतील अवश्य तुम्ही कमेंट करा. आणि मित्रांनो याच्यामध्ये सगळं कॅमेरामॅन सहाय्यक, प्रयोगशाळा वगैरे सहाय्यक वगैरे सगळ्या पदांसाठी सेम ॲज it is जशाच तसं, म्हणजे सारखा सिलेबस तर न असतोच, परंतु याच्यामध्ये काय फक्त थोडाफार डिफिकल्टी लेवल वेगळं असतं. त्यासोबत प्रवेश फी वगैरे सेम आहे तशाच पद्धतीची. जर ज्या ज्या विद्यार्थ्यांना अप्लाय करायचं असेल त्यांनी अप्लाय करा. दहा तारखेपासून अर्ज वगैरे सुरू होणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर काही डाऊट असतील, तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील तर अवश्य जमा करून ठेवा, जेणेकरून जेव्हा भरताल तेव्हा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करता येईल अप्लाय. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा. जे जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा माहिती वगैरे मिळाली पाहिजे आणि ते अप्लाय केले पाहिजेत. बाकी भेटूयात पुढच्या अशाच नवनवीन जाहिरातीसोबत. व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा.